नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे बघा अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, खालीलपैकी कोणत्या खाद्यपिकामध्ये प्रथिनांचं प्रमाण सर्वात जास्त असते? बघा सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा कोणत्या खाद्यपिकामध्ये प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण असते? तर सोयाबीन बघा या खाद्यपिकामध्ये प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण असते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, पिण्याचे पाणी शुद्धीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? बघा पिण्याचे पाणी शुद्धीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? क्लोरीन, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, अस्तंबा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. अस्तंबा बघा हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. अस्तंबा बघा हे शिखर नंदुरबार या जिल्ह्यामधले या ठिकाणी ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस बघा हा सन्मान खालीलपैकी कोणाला दिला होता? इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस बघा हा बहुमोल सन्मान कोणाला दिला होता? तर याचे योग्य उत्तर काय असेल? नाना जगन्नाथ शंकर सेठ बघा यांना इंग्रज सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस बघा त्यांना हा सन्मान दिला होता. प्रश्न क्रमांक 5 बघा या ठिकाणी काय विचारलाय, मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल? नाना जगन्नाथ शंकर सेठ बघा यांना मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 6 बघा या ठिकाणी काय विचारलाय, वनस्पती आपले अन्न खालीलपैकी कोणत्या घटकाच्या साहाय्याने तयार करतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल? वनस्पती बघा आपले अन्न हे हरितद्रव्य या घटकाच्या साहाय्याने वनस्पती बघा आपले अन्न हे तयार करत असतात. प्रश्न क्रमांक 7 बघा या ठिकाणी काय विचारलाय, साल्हेर बघा हे महाराष्ट्रामधलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा साल्हेर हे शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा या ठिकाणी काय विचारलाय, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प हा कोयना नदीवर उभारण्यात आलेला आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा, धर्मतरची खाडी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा धर्मतरची खाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो धर्मतरची खाडी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, येलदरी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? येलदरी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? परभणी या जिल्ह्यामध्ये. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरती बघा असेच बघा महत्त्वपूर्ण 8000 बघा प्रश्नाचं महत्त्वपूर्ण PDF आहे. बघा त्यामध्ये सर्व विषयांचे या ठिकाणी प्रश्न आपण टाकलेले आहेत. बघा या ठिकाणी जर कोणाला बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. बघा तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा या ठिकाणी काय विचारलाय, अखंड भारत या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? बघा सर्वांनी सांगायचे अखंड भारत या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? भाई माधवराव बागल. बघा अखंड भारत या वर्तमानपत्राचे या ठिकाणी ते संस्थापक होते. प्रश्न क्रमांक पुढचा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना कुठे केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे हा, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? बघा आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? नेताजी सुभाषचंद्र बोस. बघा त्यांनी स्थापना कुठे केली होती? सिंगापूर या ठिकाणी केली होती. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, असहकार चळवळ यांच्या संबंधीचं वर्ष खालीलपैकी कोणतं आहे? असहकार चळवळ. बघा असहकार चळवळ कोणत्या वर्षी होती? तर सन 1920 विद्यार्थी मित्रांनो या वर्षी असहकार चळवळ होती. बघा सन 1930 काय होतं? सविनय कायदेभंग आंदोलन 1930ला होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, स्वातंत्र्याचा अधिकार यांच्या संबंधीचे कलम बघा खालीलपैकी कोणते कलम आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी कलमावर या ठिकाणी प्रश्न असतात, सर्वांनी महत्त्वपूर्ण कलम या ठिकाणी संपूर्ण पाठ करायचे आहेत. बघा या ठिकाणी काय विचारले, स्वातंत्र्याचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? कलम 19 ते 22 मध्ये या ठिकाणी बघा स्वातंत्र्याचा अधिकार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक रेडिओ दिन कोणत्या तारखेला असतो? जागतिक रेडिओ दिन विचारले कोणत्या तारखेला असतो? तर योग्य उत्तर काय असेल? 13 फेब्रुवारी बघा या दिवशी जागतिक रेडिओ दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलं, भारताचे उपराष्ट्रपती बनण्यासाठी कमीत कमी खालीलपैकी किती वय हे आवश्यक असते?
बघा, उपराष्ट्रपती व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी या ठिकाणी 35 या ठिकाणी वर्ष या ठिकाणी पूर्ण हे आवश्यक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, पंडित भीमसेन जोशी यांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? पंडित भीमसेन जोशी यांना भारतरत्न बघा हा पुरस्कार सन 2009 मध्ये या ठिकाणी प्रदान करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या देशामध्ये आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या देशामध्ये आहे? तर योग्य उत्तर काय असेल? फिलिपाईन्स बघा या देशामध्ये आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले सर्वात जास्त इथेनॉलचं उत्पादन करणारं राज्य कोणतं राज्य आहे? बघा, भारतामध्ये विचारले सर्वात जास्त इथेनॉलचं उत्पादन करणारं राज्य कोणतं असेल? महाराष्ट्र राज्य. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा या ठिकाणी काय विचारलाय, भारतीय कृषी संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर काय असेल? भारतीय कृषी संशोधन संस्था नवी दिल्ली या ठिकाणी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणी केली होती? बघा, मागील भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणी केलेली आहे? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा या ठिकाणी काय विचारलाय, गोवा हे राज्य खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येते? गोवा हे राज्य खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येते? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? मुंबई. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय, सांगली हा जिल्हा बघा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. सांगली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? योग्य उत्तर काय आलं पाहिजे? सांगली बघा हा जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? मराठी भाषा गौरव दिन केव्हा असतो आपल्याकडे? 27 फेब्रुवारी बघा या दिवशी आपल्याकडे मराठी भाषा गौरव दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, मानवी मेंदूचं वजन खालीलपैकी किती ग्रॅम असते? बघा, 1300 ते 1400 ग्रॅम या ठिकाणी मानवी मेंदूचे वजन असते. प्रश्न क्रमांक 26 बघा काय विचारलाय, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये कोकणी बघा ही भाषा कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? कोकणी बघा प्रामुख्याने गोवा या राज्यामध्ये बोलली, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा या ठिकाणी काय विचारलाय, हजरत शाह जलाल बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, PYQ प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारलेला प्रश्न आहे.
हजरत शाह बघा जलाल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ ढाका बांगलादेशामध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा काय विचारलाय, आंतरराष्ट्रीय बालिका दिन कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? आंतरराष्ट्रीय बालिका दिन बघा केव्हा असतो आपल्याकडे? 11 ऑक्टोबर या दिवशी बघा आंतरराष्ट्रीय बालिका दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीची पूर्वसूचना प्रसार प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे? म्हणजे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीची पूर्वसूचना देणारी या ठिकाणी यंत्रणा विकसित करण्यात आली आहे? कोणत्या राज्यामध्ये? ओडिशा राज्य, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, ओपेक या आंतरराष्ट्रीय संघटनेचं मुख्यालय विचारले कोणत्या देशामध्ये आहे ओपेक? बघा ओपेक, बघा ओपेकचं मुख्यालय कुठं आहे? तर ओपेकचं मुख्यालय ऑस्ट्रिया या ठिकाणी, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. 14 सप्टेंबर बघा हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? 14 सप्टेंबर बघा मागील भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. 14 सप्टेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर योग्य उत्तर काय पाहिजे? 14 सप्टेंबर कोणता असेल? हिंदी दिवस. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, moving on moving forward a year in the office या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. Moving on moving forward a year in the office या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? एम व्यंकय्या नायडू, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. जागतिक टपाल दिवस कोणत्या दिवशी असतो? जागतिक टपाल दिवस केव्हा असतो आपल्याकडे? 9 ऑक्टोबर. बघा या दिवशी काय असतो? जागतिक टपाल दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, INS Vikramaditya ही युद्धनौका भारताने कोणत्या देशाकडून विकत घेतली होती? तर याचे योग्य उत्तर काय असेल? रशिया देश. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी खेळ आहे आणि बघा त्यांच्या या ठिकाणी ट्रॉफी आहे. बघा इराणी कप क्रिकेट बघा बरोबर आहे. अझहलन शाह चषक टेबल टेनिस बघा या ठिकाणी चुकीची जोडी. बघा अझहलन शाह चषक कुठं असतो? तर तो कशामध्ये असतो? बघा सर्वांनी तो या ठिकाणी हॉकीमध्ये असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 या ठिकाणी चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताचे वाईन सिटी म्हणून खालीलपैकी कोणते शहर हे ओळखले जाते? भारताची वाईन सिटी, तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? भारताची बघा नाशिक या शहराला वाईन सिटी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, प्लास्टिक पिशव्या मुक्त दर्जा प्राप्त करणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? प्लास्टिक पिशव्या मुक्त राज्य, योग्य उत्तर काय पाहिजे? सिक्कीम राज्य. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, नैसर्गिक मग या ठिकाणी काय विचारले? झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे जनक. बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. योग्य उत्तर काय पाहिजे? सुभाष पाळेकर. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जगामध्ये बघा सर्वाधिक अब्जाधीश लोकांच्या यादीमध्ये पहिला क्रमांक कोणत्या देशाचा लागतो? बघा, जगामध्ये सर्वाधिक अब्जाधीश लोक बघा कोणत्या देशामध्ये राहतात? अमेरिका देश. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी खालीलपैकी कोणत्या वर्षी या ठिकाणी बघा आणीबाणी विचारले, इंदिरा गांधी यांनी आणीबाणी कोणत्या वर्षी बघा जाहीर केली होती? तर योग्य उत्तर काय असेल? सन 1975ला बघा माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी या ठिकाणी घोषित केली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा, गोपाळगंज टू रॉयसीमा बघा माय पॉलिटिकल जर्नी या नावाचं आत्मचरित्र कोणाचं आत्मचरित्र आहे? गोपाळगंज टू रायसीमा. तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? लालू प्रसाद यादव. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम बघा हे थंड हवेचे ठिकाणी कोणत्या राज्यामध्ये आहेत? सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम हे जम्मू काश्मीर बघा या राज्यामधले या ठिकाणी थंड हवेची ठिकाणी, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. हमास दहशतवादी संघटना कोणत्या देशामधली या ठिकाणी संघटना आहे हमास? बघा हमास कुठली आहे? हमास या ठिकाणी इस्रायल या देशामधली या ठिकाणी दहशतवादी संघटना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खजुराहो लेणी बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या लेणी आहेत? खजुराहो लेणी कोणत्या राज्यामध्ये आहेत? खजुराहो लेणी मध्य प्रदेश या राज्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, देशामध्ये विचारले उत्तर प्रदेश व महाराष्ट्र या राज्यानंतर तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वाधिक लोकसभेच्या जागा कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? पश्चिम बंगाल राज्य. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, the incomplete man या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा the incomplete man Vijaypat Singhania the incomplete man या पुस्तकाचे लेखक आहेत. भारतामधले पहिले रेल्वे विद्यापीठ कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? भारतामधले पहिले रेल्वे विद्यापीठ कोणत्या बघा या ठिकाणी शहरामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, स्मृती आणि स्मरण हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? स्मृती आणि स्मरण बघा हे शब्द आठवण या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, विनम्र या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता?
बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. विनम्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? विनम्र, गर्विष्ठ, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. बघा या ठिकाणी काय विचारलंय, दुसऱ्याच्या मनातील जाणणारा, आपण त्यांना काय म्हणतो? मन कवडा, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, खाली दिलेल्या म्हणीचा योग्य अर्थ स्पष्ट करा. बघा या ठिकाणी मन आहे, बावळी मुद्रा, दिवळी निद्रा. बघा अशा प्रकारची एक म्हण आहे, मग या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. या म्हणीचा योग्य अर्थ मग कोणता असेल? दिसण्यामध्ये बावळट परंतु अत्यंत हुशार मनुष्य, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 या म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी काय विचारलंय, हाताचा मळ असणे. बघा हाताचा मळ असणे अशा प्रकारचा बघा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ सांगा. योग्य या ठिकाणी अर्थ काय असेल? सहज शक्य असणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपला योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, घरासमोर, शाळेपर्यंत, रस्त्यावर हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी हे शब्द कोणते असतील मग? शब्दयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढील शब्दापैकी विसंगत शब्द आपल्याला ओळखायचा आहे. विसंगत म्हणजे या ठिकाणी वेगळा शब्द ओळखायचा आहे. बघा 4 शब्द आहेत, गुलामगिरी, नवलाई, गुंडगिरी, लबाड. बघा या 4 शब्दापैकी विसंगत मग शब्द कोणता असेल? बघा या ठिकाणी लबाड या ठिकाणी शब्द विसंगत शब्द आहे. बघा गुलामगिरी, नवलाई, गुंडगिरी, बघा हे 3 शब्द काय आहेत? भाववाचक नाम या प्रकारचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, पद्धत या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? पद्धत, पद्धतशीर, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य पद्धत या ठिकाणी योग्य या ठिकाणी विशेषण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, ज्या क्रियापदांना अर्थपूर्ण बघा ज्या क्रियापदांना अर्थपूर्ण करण्यासाठी कर्माची गरज असते अशा क्रियापदांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा ज्या क्रियापदांना वाक्यामध्ये अर्थपूर्ण करण्यासाठी कर्माची गरज असते आपण त्यांना काय म्हणतो? सकर्मक क्रियापद, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. अपूर्ण भविष्यकाळाचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य ओळखायचं आहे. बघा 4 वाक्य आहेत, या 4 वाक्यापैकी अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य ओळखा. मग योग्य वाक्य कोणतं असेल? मी रस्त्याने जात असेन. बघा हे वाक्य काय आहे? अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय? तू नियमित खेळत जा. तू नियमित खेळत जा. बघा अशा प्रकारचं एक वाक्य आहे. या वाक्याचा हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तू नियमित खेळत जा. बघा हे आज्ञार्थक म्हणजे तू खेळत जा हे कोणत्याला पाहिजे? आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सूर्योदय या शब्दामध्ये विचारले कोणत्या प्रकारची संधी आहे? सूर्योदय. बघा सूर्योदय या शब्दामध्ये मग संधी कोणती आल्या पाहिजे? सूर्योदय बघा या शब्दामध्ये स्वर संधी आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, गोविंदाग्रज हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा गोविंदाग्रज कोणत्या कवीचं टोपण नाव होतं? गोविंदाग्रज बघा हे राम गणेश गडकरी बघा या कवीचं गोविंदाग्रज हे त्यांचं या ठिकाणी टोपण नाव होते. प्रश्न क्रमांक पुढचा, मी रामूला घरी नेले अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. अधोरेखित शब्द मग कोणता असेल? रामूला. बघा रामूला स ला नाते. बघा हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? तर द्वितीया या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, वनभोजन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? वनभोजन, वनातील भोजन. बघा वनभोजन या शब्दामध्ये समास कोणता आला पाहिजे? तत्पुरुष समास, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपला योग्य समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. बघा या ठिकाणी काय आहे? कवी आणि त्यांची टोपण नावे आहेत यशवंत दिनकर पेंढारकर. बघा यांचं टोपण नाव यशवंत बघा बरोबर आहे. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज बरोबर आहे. प्रल्हाद केशव अत्रे केशव कुमार बरोबर आहे. आत्माराव रावजी देशपांडे. बघा आत्माराव रावजी देशपांडे या कवीचं टोपण नाव काय होतं? अनिल. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कृष्णाने कंसास ठार केले. कृष्णाने कंसास ठार केले. बघा अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा प्रयोग कोणता आला पाहिजे? सकर्मक भावे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 या वाक्याचा प्रयोग आहे. बघा पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. मुलगा मुलगी, कवी कवयित्री, हंस हंसी. बघा वरीलपैकी या ठिकाणी एकही चुकीची जोडी नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढीलपैकी एकवचनी शब्द ओळखा. एकवचनी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. शेळी शेळ्या, शेळ्या बघा या ठिकाणी अनेक वचनी आहे. पाखरू पाखरे म्हणजे अनेक वचनी आहे. गाणं गाणी म्हणजे अनेक वचनी आहेत. मडके मडके मडकी म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी मडके बघा या ठिकाणी हा शब्द एकवचनी या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, ज्यावेळी विचारले दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी जोडली जातात त्यावेळी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? ज्यावेळी दोन वाक्य बघा उभयान्वयी अव्यय यांनी जोडली जातात कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? बघा योग्य उत्तर घ्यायला पाहिजे अर्धविराम, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते? बघा सर्वांनी सांगायचे आनंद या शब्दाचे समानार्थी मग शब्द कोणते असतील? हर्ष म्हणजे आनंद, प्रमोद म्हणजे आनंद, तोष म्हणजे आनंद. वरीलपैकी बघा हे सर्व शब्द काय आहेत? आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढीलपैकी विरुद्ध या ठिकाणी बघा, विरुद्ध शब्दाची चुकीची जोडी ओळखा. अतिरेकी विवेकी बघा बरोबर आहे. अतिवृष्टी अनावृष्टी बरोबर आहे. अनुकूल प्रतिकूल बरोबर आहे. अधोगती अवनती म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, रात्रीच्या जेवणानंतर थोडेसे चालणे त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? रात्रीच्या जेवणानंतर थोडेसे चालणे बघा आपण त्यांना काय म्हणतो? रात्रीच्या, याचं योग्य उत्तर काय असेल? रात्रीच्या जेवणानंतर थोडेसे चालणे म्हणजे काय असतो? शतपावली. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. खायला काळ भुईला भार या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. खायला काळ भुईला भार, निरुपयोगी मनुष्य, उपयोग नसलेला. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. निरुपयोगी मनुष्य, उपयोग नसलेला. बघा, स्वतःची बुद्धी न चालवता समोरची व्यक्ती म्हणेल ते हो म्हणणारा. बघा त्यांना आपण काय म्हणतो? स्वतःची बुद्धी न चालवता समोरची व्यक्ती म्हणेल ते हो म्हणणारा. बघा याचं उत्तर काय असेल मग? नंदी बैल. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. पांगिरा बघा ही कादंबरी कोणाची कादंबरी आहे? पांगिरा. पांगिरा ही कादंबरी कोणाची कादंबरी होती? विश्वास पाटील बघा यांची या ठिकाणी कादंबरी म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. मावस भाऊ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा मावस भाऊ? योग्य उत्तर काय असेल? मध्यमपद लोपी समास. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. दिवाकर या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखा. दिवाकर बघा दिवाकर या शब्दाचा समान शब्द कोणता लिहिला पाहिजे? दिवाकर म्हणजे काय असतो? सूर्य. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. वाक्यप्रचार योग्य चुकीचा अर्थ ओळखा. बोबडी वळणे म्हणजे काय असतो? अतिशय घाबरणे बरोबर आहे. पोटास चिमटा घेणे, उपाशी वा अर्धपोटी राहणे बरोबर आहे. नाक घासणे म्हणजे शरण जाणे बरोबर आहे. धूळ चारणे म्हणजे आश्चर्यचकित होणे म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 चुकीची या ठिकाणी अर्थ आहे. धूळ चारणे म्हणजे काय असतो? एखाद्याला पराभव करणे, हरवणे. प्रश्न क्रमांक पुढचा, मनाचे श्लोक बघा हे कोणाचे आहेत? मनाचे श्लोक संत रामदास महाराज म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तलाव या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा तलावचा समान शब्द कोणता लिहिला पाहिजे? कासार. बघा कासार हा शब्द या ठिकाणी तलाव या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. पुरोगामी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द ओळखा. पुरोगामी, पुरोगामी प्रतिगामी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. काय विचारले? कोणालाही कळू न देता एखादी गोष्ट पार पडणे. बघा कोणालाही कळू न देता एखादी गोष्ट पार पडणे म्हणजे काय असतो? बिनबोभाट. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. काय विचारले? माशा मारणे. माशा मारणे बघा अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ सांगा.
काहीही उद्योग न करणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. भाकरी, अडकित्ता, खलबत्ता बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. योग्य उत्तर काय पाहिजे? भाकरी, अडकित्ता, खलबत्ता बघा हे सर्व शब्द कानडी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. पुढील शब्दापैकी विशेष नाम ओळखा. विशेष नाम, विशेष नाम ओळखा विचारलंय. माणूस सामान्य नाम आहे, प्राणी सामान्य नाम, गवत सामान्य नाम, सह्याद्री या ठिकाणी विशेष नाम आहे. पुढील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. भाववाचक नाम सुंदर सुंदरता, मित्र मित्रत्व, मंगल मांगल्य, गायक गायकी. बघा गायकी बघा हा शब्द या ठिकाणी भाववाचक नाम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 8वा, मी अभ्यास केला होता. मी अभ्यास केला होता बघा हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी अभ्यास केला होता, केला होता म्हणजे पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 3 या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा या ठिकाणी काय विचारलाय? हे जग दुःखानं भरलेलं आहे अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा प्रकार ओळखा. हे जग दुःखानं भरलेलं आहे हे विधानार्थी वाक्य बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महर्षी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? महर्षी, महर्षी बघा या शब्दामध्ये संधी कोणती असेल? स्वर संधी आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. बघा महाराणीचा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती? महाराणीचा, चा, ची, चे हे प्रत्यय षष्ठी विभक्तीचे प्रत्यय असतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कला निपुण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? कला निपुण, कलेमध्ये निपुण असणारा, कला निपुण, कलेमध्ये निपुण. बघा अव्ययभाव समास या शब्दाचा योग्य तत्पुरुष समास बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य समास आहे. तत्पुरुष समास योग्य उत्तर आहे. दिवाकर बघा हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? दिवाकर. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, दिवाकर कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा शंकर काशीनाथ गर्गे याचं बघा दिवाकर हे त्यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, एखाद्या विशिष्ट शब्दाला बघा वाक्यामध्ये महत्त्व द्यायचं असेल तर कोणत्या प्रकारचे विरामचिन्हे वापरतात? बघा एखाद्या शब्दाला वाक्यामध्ये विशिष्ट महत्त्व द्यायचं असेल तर एकेरी अवतरण चिन्ह या प्रकारचे या ठिकाणी चिन्ह वापरतात. समूहवाचक शब्द ओळखा. पोत्यांची काय असते? पोत्यांची थप्पी असते. बघा ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. पुढील शब्दाचं अनेक वचन करा. सासू, सासूचं काय आलं पाहिजे? सासवा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 अनेक वचन या ठिकाणी शब्द आहे.